आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, लवकरच आषाढ अमावस्या येत आहे. ही आषाढ अमावस्या 3 ऑगस्टला शनिवारी दुपारी 3:50 सुरू होत आहे आणि रविवारी संध्याकाळी 4:42 ही अमावस्या असणार आहे. या आषाढ अमावस्येलाच दीप अमावस्या देखील म्हटले जाते. तर आषाढ अमावस्या म्हणजे आषाढ महिन्याची सांगता, म्हणजे तिथे आषाढ महिना संपतो आणि श्रावण महिन्याला सुरुवात होते. तर या आषाढ अमावस्ये दिवशी आपल्याला काही खूप सोपे आणि खूप शीघ्र फळ देणारे उपाय करायचे आहेत. असे 2-3 उपाय मी सांगितलेले आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरामध्ये स्थिर सौख्य, शांतता, ऐश्वर, वैभव नांदण्यासाठी आपल्याला हे उपाय खूप आणि खूप लाभदायक ठरतात. त्यामुळे अवश्य येणाऱ्या अमावस्येला म्हणजेच आषाढ अमावस्येला असे उपाय तुम्ही अवश्य करा आणि दर अमावस्येला हे उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच याचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. तर आपल्याला आषाढ अमावस्ये दिवशी काय काय करायचे आहेत उपाय हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या देखील तुम्हाला आषाढ अमावस्ये दिवशी करायला विसरायचं नाहीये. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची विशेष करून सेवा करायची आहे. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची अमावस्ये दिवशी सेवा केली जाते त्या घरामध्ये कधीच धनाची कमतरता पडत नाही. तर आपल्याला या अमावस्येला लक्ष्मी मातेला अशा प्रकारे स्वच्छ पाण्याने, दुधाने, पंचामृताने स्नान घालायला विसरायचं नाहीये आणि माता लक्ष्मीचा जप करायला देखील विसरायचं नाही. त्याचबरोबर आवर्जून एक लाल फूल आपण माता लक्ष्मीला या दिवशी अवश्य अर्पण करायचं आहे आणि विधिवत माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला अमावस्येच्या दिवशी मिठाचे काही खूप प्रभावी उपाय करायचे आहेत. बघा, मिठामध्ये ही माता लक्ष्मी वास करत असते, त्यामुळे जर अमावस्येला आपण असे मिठाचे उपाय जर केले तर आपल्या घरामध्ये धनाची कमतरता कधीच भासत नाही. आपल्या घरामध्ये जर पैशाची आवक कमी असेल, आपल्याला केलेल्या मेहनतीचं फळ कमी मिळत असेल किंवा आर्थिकदृष्ट्या जर तुम्ही कमकुवत असाल तर अशा मिठाच्या उपायांनी तुमच्या परिस्थितीमध्ये नक्कीच सुधारणा होते. कारण मीठ हे लक्ष्मीकारक असतं आणि अमावस्येच्या दिवशी असे मिठाचे उपाय आपल्याला दिवसेंदिवस प्रगती घडवून आणतात आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये. त्यामुळे अवश्य या आषाढ अमावस्येला म्हणजेच दीप अमावस्येला तुम्ही असा मिठाचा उपाय अवश्य करा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर या उपायामध्ये काय करायचं आहे ते आपण बघूया.
आता एखादी स्टीलची छोटी डिश घ्या, तांब्याची घ्या किंवा मग मातीची डिश घ्या. त्यामध्ये आपल्याला खडे मीठ वापरायचं आहे. लक्षात घ्या, या उपायासाठी खडे मीठच लागणार आहे आणि घरामध्ये खडे मीठ आणून ठेवणं खूप चांगलं आहे. त्याचे उपयोग खूप ठिकाणी तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला छोट्याशा डिशमध्ये खडे मीठ भरायचं आहे आणि एक पणती घ्या, मातीची घ्या किंवा मग कुठल्याही धातूची घ्या आणि त्या पणतीमध्ये आपल्याला जोडवात तयार करायची आहे. म्हणजे सिंगल वात न लावता दोन वातींची एक वात तयार करायची आहे आणि त्यामध्ये तूप किंवा तेल टाकून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हळद कुंकू वाहून या दिव्याचे पूजन करायचे आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि हा जो दिवा आहे तो माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला ठेवायचा आहे. जिथे तुम्ही रोजची देवपूजा करता तिथे देखील हा दिवा तुम्ही देवघराच्या समोर ठेवला तरीही चालेल किंवा माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे तुमच्याकडे त्या मूर्तीच्या समोर हा दिवा असाच ठेवायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही दर अमावस्येला माता लक्ष्मीच्या समोर मिठामध्ये असा दिवा प्रज्वलित केला तर तुम्हाला कधीच पैशाची कमतरता जाणवणार नाही आणि तुमची दिवसेंदिवस नक्कीच प्रगती होत जाईल. तर दर अमावस्येला तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावस्या संपल्यानंतर हे जे मीठ आहे ते तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करून टाकायचं आहे आणि हा दिवा जो आहे तो तुम्ही पुन्हा वापरला तरी चालेल. आता जो दुसरा उपाय आहे तो देखील तुमच्याकडे धनाची जर कमतरता असेल, तुमच्या घरामध्ये पैशाची आवक कमी असेल तर तुम्ही अवश्य हा उपाय करायला सुरुवात करा. यासाठी अशी चिनी मातीची किंवा काचेची बरणी तुम्हाला लागणार आहे. तर त्यामध्ये एक लवंग मी आधी टाकलेली आहे, त्यानंतर पुन्हा तुम्हाला खडे मीठ याच्यामध्ये भरायचं आहे. पुन्हा तुम्हाला एक चांगली अशी लवंग त्या मिठामध्ये टाकायची आहे आणि पुन्हा हे मीठ भरून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, लवंग ही अशी तुटलेली वगैरे नसावी, तर दोन चांगल्या लवंग घ्या. एक तळाशी टाकायची, नंतर मीठ टाकायचं, पुन्हा लवंग एक टाकायची, पुन्हा त्याच्यावर मीठ टाकायचं आणि इथे आपल्याला एक कॉईन घ्यायचा आहे, नाणं घ्यायचं आहे आणि त्यावरती देखील आपल्याला अशा प्रकारे मीठ भरायचं आहे. आणि हे तुम्हाला अमावस्येच्या दिवशीच करायचं आहे. दिवसभरात कधीही करा, तुम्ही रात्री केलं तरीही चालेल. आणि अशा प्रकारे पूर्ण ही बरणी जी आहे ती मिठाने भरली गेली पाहिजे. आणि असं केल्यानंतर आपल्याला ही बरणी जी आहे ती झाकून ठेवायची आहे. घरामध्ये तुम्ही उत्तर दिशेला किंवा मग पूर्व दिशेला, अगदी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील ही बरणी ठेवू शकता. फक्त लक्षात घ्या, ही बरणी तुम्हाला उघडायची नाही आहे, ही बरणी तुम्हाला पुढच्या अमावस्येलाच उघडायची आहे. पुन्हा ही बरणी स्वच्छ घासून घ्यायची आहे, याच्यातलं मीठ तुम्हाला विसर्जित करून टाकायचं आहे किंवा मग नळाखाली तुम्ही ते धरू शकता तुमच्या घरामध्ये आणि पाण्यामध्येच ते प्रवाहित करून टाकायचं आहे. जो कॉईन तुम्ही टाकलेला तर तो तुम्ही पुन्हा तोच वापरू शकता आणि ज्या लवंग आहेत त्या तुम्ही तुमच्या घरातल्या कुंड्यांमध्ये मातीमध्ये दाबून ठेवू शकता आणि नवीन लवंगा तुम्ही वापरू शकता. कॉईन जरी तुम्हाला दुसरा वापरायचा असेल तरीही तुम्ही वापरू शकता आणि जो वापरलेला कॉईन आहे तो तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा मग तो जुना कॉईनच तुम्ही वापरू शकता. तर अत्यंत सुंदर उपाय आहे. तुमच्याकडे जर धनाची कमतरता असेल तर अवश्य तुम्हाला खूप चांगला फरक पडेल या उपायाने. दर अमावस्येला तुम्ही हा उपाय करत चला आणि त्यासाठी एखादी काचेची किंवा अशी चिनी मातीचीच बरणी तुम्ही एक छोटीशी घेऊन ठेवा आणि हा उपाय अवश्य करा. आता खडे मीठ जर नसेल या उपायासाठी तर तुम्ही छोटं मीठ देखील यासाठी वापरू शकता. त्याचबरोबर जिथे तुम्ही पाणी भरून ठेवता किंवा माठ आहे तुमच्या घरामध्ये तिथे तुम्हाला अमावस्येच्या दिवशी एक छोटीशी पणती प्रज्वलित करून ठेवायची आहे. याने पितृदोष जे असतात ते खूप प्रमाणात कमी होतात आणि पितरांची शांतता होते. आता बघा, आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे आपल्या पितरांची तृप्ती होण्यासाठी. त्यासाठी तुम्हाला कणकेचा दिवा बनवायचा आहे. यामध्ये मीठ न घालता हा दिवा बनवायचा आहे. जोडवात बनवायची आहे, एक सिंगल वात न घेता दोन वातींची एक वात बनवायची. शक्यतो या दिव्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल वापरा, नसेल तर साधं वापरलं तरी चालेल. आणि असा हा दिवा प्रज्वलित करून हळद कुंकू लावून हा जो दिवा आहे तो तुमच्या घराच्या दक्षिण बाजूला तुम्ही ठेवायचा आहे. तुमच्या गॅलरीमध्ये ठेवू शकता किंवा मग तुम्ही अगदी टेरेसवर देखील ठेवू शकता. नसेलच जागा तर तुमच्या घराच्या दक्षिण भागामध्ये किंवा कोपऱ्यामध्ये हा दिवा ठेवायचा आहे. तुमच्या पितरांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि माझ्या घरामध्ये सुख समाधान शांती नांदू द्यात अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर काही आमचं चुकलं असेल तर आम्हाला माफ करा अशी देखील त्यांना विनंती करायची आहे. त्याचबरोबर दही भाताचा नैवेद्य या दिव्याच्या समोर तुम्हाला ठेवायचा आहे. तर असं तुम्हाला दर अमावस्येला करायचं आहे आणि येणाऱ्या या आषाढ अमावस्येला देखील तुम्हाला अशा प्रकारे करायचं आहे.
तुमच्या कामामध्ये जे काही विघ्न येत आहेत किंवा घरामध्ये काही संकट वगैरे येणार असेल तर खूप या उपायामुळे फरक पडतो आणि येणारी जी संकटं आहेत ती अडवली जातात. त्याचबरोबर कामामधली जे आपले अडथळे आहेत ते देखील दूर होण्यास मदत होतात. त्याशिवाय जर मुलांची लग्न ठरत नसतील किंवा आणखी भरपूर काही प्रॉब्लेम्स असतात की विचित्र काही घटना घडत असतात घरामध्ये, त्या देखील कमी होण्यास या उपायामुळे मदत होईल. आता खूप प्रकारच्या वाईट शक्ती असतात किंवा नजरबाधा, नजरदोष असतात. तर अमावस्येला जर आपण ही एक वस्तू आपल्या घरावरून उतरवून टाकली तर खूप प्रमाणामध्ये नजरदोष कमी होऊ शकतात. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक असं हवन कुंड घ्या किंवा मग स्टीलची डिश घ्या. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा शक्यतो पूर्ण असावा, असा सोललेला नसावा आणि त्याची जी शेंडी आहे ती तुमच्या घराकडे म्हणजे दुसऱ्या बाजूला करायची आहे, तुमच्याकडे करायची नाही. आणि डिशमध्ये किंवा अशा हवन कुंडामध्ये हा नारळ घ्यायचा आहे तुम्हाला. त्यावरती कापराच्या वड्या ठेवायच्या, 2 ठेवा, 5 ठेवा आणि पहिल्यांदा जास्त कापराच्या वड्या ठेवू नका, 1 किंवा 2 ठेवा. नंतर तुमच्या घरामध्ये तुम्हाला हा कापूर जो आहे तो पेटवायचा आहे. तो आधी हवन कुंडामधल्या नारळावरती कापराच्या 2 वड्या ठेवायच्या, तो कापूर पेटवायचा आणि तुम्हाला तुमच्या घरभर हे जे हवन कुंड आहे ज्यामध्ये आपण नारळावरती 2 कापराच्या वड्या ठेवून त्या जाळलेल्या आहेत, तर असा नारळ तुम्हाला सर्वत्र तुमच्या घरभर फिरवायचा आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये, तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा जे काही जिने वगैरे आहे सगळीकडे सगळ्या कोपऱ्यांमध्ये हा नारळ तुम्हाला फिरवायचा आहे. आणि हे फिरवत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे घरामध्ये जेवढे काही सदस्य आहेत त्यांच्यावरून तुम्हाला प्रत्येकावरून हा 3 वेळा असं उतरवायचं आहे. ते जे तुम्ही हवन कुंड घेतलेलं आहे तेच 3 वेळा असं उतरवायचं आहे. आणि सगळ्या सदस्यांवरून हे 3 वेळा उतरवून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या दाराच्या बाहेर यायचं आहे आणि तुमच्या दारावरून ते तुम्हाला 7 वेळा उतरवायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, 7 वेळा जेव्हा तुम्ही तुमच्या दारावरून हे उतरवाल तेव्हा तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप सुरू ठेवायचा आहे. त्यानंतर हे कुंड तुम्हाला तुमच्या दाराच्या बाहेर ठेवायचं आहे आणि एक जायफळ आणि थोडीशी काळी मोहरी घ्यायची आहे. काळ्या मोहरीऐवजी तुम्ही पिवळी मोहरी देखील वापरू शकता, पण पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी तुम्ही वापरू शकता. तर एक जायफळ आणि काळी मोहरी घेऊन तुम्हाला पुन्हा तुमच्या दरवाजावरून, तुमच्या घरावरून हे 7 वेळा उतरवायचं आहे.
आणि ज्या कुंडामध्ये नारळ आणि कापूर जाळलेला आहे त्यामध्ये तुम्हाला ते जायफळ आणि मोहरी टाकायची आहे आणि माझ्या घरामधली जी काही वाईट शक्ती आहे त्या सर्व निघून जाऊन द्यात. त्याचबरोबर जे काही नजरदोष आहेत, इडापिडा आहेत त्या सगळ्या टळून जाऊ द्यात असे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि जोपर्यंत ते जळत आहे तोपर्यंत ते जळू द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तो जो नारळ आहे जेवढा जळेल तेवढा जळेल आणि जो उरलेला आहे ते सगळं तुम्हाला घ्यायचं आहे आणि नदीमध्ये ते विसर्जित करून टाकायचं आहे. त्याच दिवशी विसर्जित केलं तरी चालेल किंवा मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते विसर्जित करायचं आहे. लक्षात घ्या, पण हे जळलेलं जे साहित्य आहे ते तुम्हाला चुकूनही घरामध्ये आणायचं नाही. तर हे काही उपाय होते जे मला तुम्हाला सांगायचे होते. नक्की तुम्ही या आषाढ अमावस्ये दिवशी म्हणजेच दीपा अमावस्ये दिवशी सोमवारी हे उपाय करायला सुरुवात करा. दर अमावस्येला हे उपाय तुम्ही करत चला, नक्कीच तुमच्या घरामधले सगळे प्रॉब्लेम सुटतील. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांना देखील हे उपाय समजतील आणि त्या देखील येणाऱ्या दीप अमावस्ये दिवशी हे उपाय करू शकतील आणि आपला व्हिडिओ जो आहे तो यूजफुल ठरेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.